लोकल प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रविवारी 23 नोव्हेंबर रोजी मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर अभियांत्रिकी आणि देखभाल कामं करण्यासाठी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा मेगाब्लॉक घेण्यात येणार असून हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं रेल्वेकडून जाहीर करण्यात आलं आहे. मध्य रेल्वेच्या परिपत्रकानुसार रविवारी 23 नोव्हेंबर रोजी अभियांत्रिकी आणि देखभाल कामं करण्यासाठी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा मेगाब्लॉक घेण्यात येणार असून हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथून 9:34 ते 12:03 वाजेपर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद, अर्धजलद लोकल सेवा ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. या सेवा त्यांच्या नियोजित थांब्यांबरोबरच कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकांवरही थांबतील. या गाड्या त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे 10 मिनिटं उशिरा स्थानकावर पोहोचतील. कल्याण इथून 10:28 ते 15:40 दरम्यान सुटणाऱ्या अप जलद, अर्धजलद लोकल सेवा कल्याण आणि ठाणे स्थानकांदरम्यान अप धीम्या मार्गावर वळवल्या जातील. या सेवा त्यांच्या नियोजित थांब्यांव्यतिरिक्त दिवा, मुंब्रा आणि कळवा स्थानकांवरही थांबतील. पुढे मुलुंड स्थानकावर या सेवा पुन्हा अप जलद मार्गावर वळवल्या जातील. या गाड्या त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे 10 मिनिटं उशिरा स्थानकावर पोहोचतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादर इथून सुटणाऱ्या डाऊन मेल एक्सप्रेस गाड्या ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान पाचव्या मार्गावरून वळवल्या जातील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादरकडे येणाऱ्या अप मेल एक्सप्रेस गाड्या कल्याण ते ठाणे विक्रोळी दरम्यान सहाव्या मार्गावरून वळवल्या जातील. हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगाब्लॉक नसणार आहे. फक्त बेलापूर आणि पनवेल दरम्यान विशेष ट्रॅफिक ब्लॉक राहील. पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षेसाठी ही देखभाल मेगाब्लॉक आवश्यक आहेत. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासन दिलगिरी व्यक्त केली आहे.